देश विदेशासह भारतात बायोरिचचे मेकअप प्रॉडक्ट उपलब्ध. दोन हजार नऊ पासून गुजरात येथे सुरू झालेले बायोरिच मेकअप प्रॉडक्टचे संचालक हितेशभाई संढा आणि मंजीभाई संढा यांनी गुजरात येथून सुरू केलेली छोटीशी कंपनी आज मेकअप प्रॉडक्ट क्षेत्रात नंबर एकची कंपनी म्हणून जगप्रसिद्ध आहे. नाशिक येथील मेकअप प्रॉडक्ट एक्स्पो पहिल्यांदाच आशादीप मंगल कार्यालय येथे भरवण्यात आलं. या ठिकाणी विविध कंपन्यांचे मेकअप प्रॉडक्ट क्षेत्रातील स्टॉल्स उपलब्ध होते, पण एक्स्पोला भेट देणाऱ्या ब्युटिशियन्सने बायोरिचच्या प्रॉडक्टला अधिक पसंती दिली, कारण कुठल्याही प्रकारचे साईड इफेक्ट न होता ओरिजिनल प्रॉडक्ट हे बायोरिचमध्ये, ते पण योग्य किमतीत उपलब्ध असून ब्युटी पार्लर, मेकअप आर्टिस्ट क्षेत्रात करिअर करणाऱ्या आर्टिस्टसाठी या कंपनीकडून वेगवेगळ्या योजना आणि डिस्काउंट दिले जातात. यामध्ये बायोरिच प्रीमियमपासून skin care, body care, hair care, hair colour या सर्व प्रकारचे प्रॉडक्ट बायोरिचमध्ये उपलब्ध आहेत. यामध्ये high quality, social personality, competitive price, customer satisfaction आणि फॉलो ट्रेंड्स या विश्वासावर आज बायोरिच भारतातील नंबर एक मेकअप प्रॉडक्ट्स कंपनी बनली आहे. यामध्ये professional shiner bleach, hydrofacial kit, facial kit, parlour pack, eco kit, face mask, face mask and cream, face toner, white glow day and night cream, hair treatment असे विविध उत्तम प्रकारचे प्रॉडक्ट बायोरिच प्रोफेशनल उप मध्ये उपलब्ध असून एकदा तरी बायोरिच प्रॉडक्ट्सच्या email I D info at Biorich dot in किंवा इन्क्वायरीसाठी nine five three seven nine four double seven five seven या नंबरवर किंवा W W W dot Biorich dot इनवर visit करून बायोरिचच्या प्रॉडक्टविषयी अधिक माहिती मिळवू शकतात, असे आवाहन नाशिक कंपनीचे सेल्स मॅनेजर संतोष दुसाने यांनी केले आहे.
नमस्कार, मी मंजुश्री अकोलकर अ, नाशिक इथून बोलत आहे. आज संतोष दुसाने सर हे पूर्ण एरिया सेल्स मॅनेजर म्हणून काम बघतात. तर अ, मॅडम हे तर मर्यादित न राहता आता आउट ऑफ इंडिया सुद्धा आमचे प्रोडक्ट्स बाहेर गेलेले आहेत आणि चं नाव हे भारताबाहेर गेलं याबद्दल मी खूपच अ, आनंद व्यक्त करते. Thank you, thank you so much.
मी काम करते. आमच्या बायोरिच कंपनीमध्ये वेगवेगळे फेशियल किट आहे, ज्याच्याने अ, सगळ्या ब्युटिशियनला खूप छान रिझल्ट मिळणार आहे. आणि त्यातून हायड्रा फेशियलचं जे किट आता अवेलेबल आम्ही केलेले आहे, ते विदाऊट मशीनही ब्युटिशियन यूज करू शकतात. वेग वेगवेगळे प्रकारचे छोटे छोटे किटपासून त्या अजून त्याच्यामध्ये मॅकमीचं आमचं जे नेल आर्टचं पण आम्ही आता स्टार्ट केलेलं आहे त्याच्या.
माझं नाव यामिनी वाघ आहे. अ, लीलावती हॉस्पिटलजवळ माझा सलून आहे, मखमलाबाद रोड, लीलावती हॉस्पिटल. बायोरिचचे प्रॉडक्टचे आमचे मॅडम टेक्निशियन आहे. बायोरिचचे प्रॉडक्ट खूप छान आहे. माझ्या सलूनमध्ये मी तेच ठेवलेले आहे आणि त्याचा इफेक्ट पण खूप छान आहे आणि ऑफर पण चालू आहे, तर वापरा तुम्ही. आणि आमच्या मॅडमांचं नाव उर्मिला उर्मिला वाघ आहे. तर हे बायोरिचचे प्रोडक्ट आहे, तर खूपच छान आहे.
सपनों से हर घर सजाएंगे, सजाएंगे.
क्रॉकरी अप्लायंसेस ले आएंगे,
ले आएंगे. स्टील प्लास्टिक हाउस होल्ड लाएंगे.
प्रेजेंटेशन आर्टिकल्स ले आएंगे.
Sony Gifts, Shalimar Nasik.